गाण्यांच्या एक दोन चाली बुवा आता आज घेणारच नाही, पण चाली ठीक आहे, पण माका जर वाटतं ते एक दोन चाली घेतो आणि मग गजराला सुरुवात करतो. खंडेराय झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विन जीव माझा रायना. खंडेराय झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विन जीव माझा रायना. तुझ्या भेटीसाठी आलो, तुझ्या भेटीसाठी माझा जीव तळमळ, झलक तिची पाहण्यालो तिच्या घरापुढं, रूप तिचं पाहिल्या विना, रूप तिचं पाहिल्या विना रे, घास माझा घशा खाली जायना. खंडेराय झाली माझी दैना दैना रे, तिच्या विन जीव माझा रायना. खंडेराय झाली माझी दैना दैना रे, तिच्या विन जीव माझा रायना. अजून एक गाणं हल्लेलं बघा. हॅलो. देखणे रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखणे रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर तिला फिरवीन माझ्या गाडीवर. देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर तिला फिरवीन माझ्या गाडीवर. परंतु जुन्या ज्या चाली आहेत त्या अजूनही कित्येक वर्ष झाली तरी जुन्या चाली लोकांच्या, म्हणजे सत्यनारायणाची पूजा जरी कुठे असली, कुठेही असू दे, तरी पण 30-40 वर्ष झाली तरी अजून एकच कॅसेट टाकली जाते बघा. श्रीहरी जगतपिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा, ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची. करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा, मायेचा वाही झरा शरणी कोल्हापुरा, मायेचा वाही झरा शहरी कोल्हापुरा, दर्शनाचा लाभ आज.
हुंडा उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा. आणि मी नेहमी बाबासाहेबांवर नेहमी गाणं म्हणतोय, कारण ज्या बाबासाहेबांनी आपल्या भारत देशाची राज्यघटना लिहिली त्यांच्यावर सुद्धा एक छोटंसं गाणं. सोनियाची उगवली सकाळ, सोनियाची उगवली सकाळ, जन्मास आलं भीम बाळ, जन्मास आलं भीम बाळ. भीमाई माता प्रसूत झाली, हर्षित झाले ते रामजी पिता, धन्य झाली मुळी सकबाळ, धन्य झाली मुळी सकबाळ. जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ. सोनियाची उगवली सकाळ, सोनियाची उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ. हा काय बुवा, मी सांगलं या कणी त्याचा अर्थ वेगळं करून तू संपूर्ण भजनबारी तुझी चालवली, चालू दे. प्रत्येकाच्या बुद्धिमत्तेनुसार जो तो वाक्य घेता. मी सांगितलं स्वतःचं अस्तित्व म्हणजे मी निर्माण केलं म्हणून सांगितलं नाही. काय सांगितलं लक्षात घे. मी माझा स्वतःचा एक ठसो उमटवलेलो लक्षात येईल. प्रत्येकाचा ठसो हा तसो अभिषेक बुवा म्हटल्यानंतर बुवा परशुराम बुवांची गायकी हो ठसो हा तुझो. विनोद चव्हाण चिंतामणी बुवांचा अंग आहे, पण त्याचबरोबर वेगळा एक ठसा त्यांनी निर्माण केलेला आहे स्वतःचा, लक्षात येईल. हे प्रत्येकाचे बुवा, पण तुम्ही त्या पद्धतीत चालता चालू दे. गजराला सुरुवात करतोय आणि गजराच्या माध्यमातून बुवा जे जे काय बोललेत, दादा काय सांगले नाही तो थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार, कारण गजराचा वेळ महत्वाचा आहे. आणि आज महत्वाचं म्हणजे संजू आणि त्या उभयताना पुत्ररत्नाचा लाभ झालाय, त्यांच्यासाठी ही बुवा बारी आहे. अध्यात्म बुवा म्हणता की अध्यात्म म्हणजे रामायण महाभारतातल्या गोष्टी नाही, 100% बुवा बरोबर आहे. अध्यात्म म्हणजे रामायण महाभारतातल्या गोष्टी नाही. अध्यात्म म्हणजे तरी काय, तर 84 लक्ष योनीनंतर मनुष्य प्राण्याचा देह मिळालाय आणि हा देह कोण चालवतोय? आपलं मन चालवतंय. आपल्याला मनाला वाटेल ते आपण बोलत जातो, ते आपण बोललेल्या वाक्याचा परिणाम चांगला होईल की वाईट होईल याचा क्षणभर सुद्धा आपण विचार करत नाही. मग आपण बोललेल्या प्रत्येक वाक्याचा परिणाम चांगला येण्यासाठी बुवा जा काय मनाक आपल्या ताब्यात ठेवता लागता ना ता अध्यात्म. आणि ता अध्यात्म सांगासाठी मग रामायण महाभारतातले काहीतरी दाखले द्यावे लागतात. हय कोण सुटलेला नाही, लक्षात घ्या. देव पण सुटलेला नाही, त्याच्यातनं आपण सुद्धा सुटणार नाही. कारण सीता के रखवाले राम थे, सीता के रखवाले राम थे, लेकिन जब हरण हुआ तब कोई नहीं था. रावणान पळून नेल्यान तेव्हा कोण नाही होता ना. सीता के रखवाले राम थे, लेकिन जब हरण हुआ तब कोई नहीं था. द्रौपदी के भी पांच पांडव थे, द्रौपदी के भी पांच पांडव थे, लेकिन जब चीर हुआ तब कोई नहीं था. रावण भी शक्तिशाली थे, लेकिन जब लंका जली तब कोई नहीं था. श्री कृष्ण भी सुदर्शनधारी थे, लेकिन जब तीर लगा तब कोई नहीं था. श्रीकृष्णाचं मरण कशावरून आलं माहितीये काय? जरा नावाच्या शिकारीने अंगठ्यावर बाण रोखला आणि अंगठ्याला बाण लागला आणि श्रीकृष्ण शेवट झाला श्रीकृष्णाच्या अवताराचा. श्रीकृष्ण आणि प्रभुराम ह्या दोघांनाच इच्छा मरण होतं. ह्या असला ह्याका सांगान उपयोगाचा नाही. ह्यो तर आताच सांगतो, शाळेत असताना बाईनी काय, बाई काय, ह्यो बघा बाईनू येवताना हयवता, ह्यो काय कमी नाही होतो. ह्यो सुद्धा शाळेत कधी गेलो तो म्हणता काय सांगल्यान तिने, बघा आम्ही ग्रॅज्युएट नाही, आम्ही कोण पंडित नाही, तुम्ही तरी पण गाव, अरे तू नाही असतो दुनियेत किती सांगता, आम्ही असो ना, आम्ही ग्रॅज्युएट असो नाही, आमका त्याचो अभिमान हा. ह्यो शाळेत केंडीत करूक गेलो पण त्याका राग पटकन येता. ह्यो सगळ्यात शेवटाक जाय वर्गात आणि शेवटच्या लाईनीत बसा, त्यावेळेस बेंच नाही, शेवटच्या लाईनीत. आणि बारको असल्यामुळे बाई विचार, अरे अभिषेक एकतर उशिरा आलास नाही, शेवटच्या पंक्तीला जाऊन बसलाय, शेवटच्या लाईन, तुला काय दिसतंय काय मी फळ्यावर लिहिलं ते? ह्यो काय सांगा, बाई नो वैता वैता दिसता, खायचा काय दिसणार नाही. तशी परिस्थिती हा. हे त्यावेळेसचे विषय तो आता तसला चालणार नाही, लक्षात घ्या. आता जर मुलांची हाईट कमी असेल तर बेंच सुद्धा त्या पद्धतीत, जुने चालीरीती आता राहिलेच नाही ना. पूर्वी प्रत्येकाच्या घरात जाता होता, आता काही जाता दिसता नाही. पूर्वी घिरट होती, भात भरडूची घिरट, आता दाखवची लागता. पूर्वी येदी येदी व्हायना होती प्रत्येकाच्या व्हाईन सोळेर, एक एक ह्या मुसाळ, आता दिसता नाही दिसणार. तर ह्या करताना नवऱ्याक मुलं काय करतात ता? घाणो सांडताना म्हणजे हेशीच्या काठी एक बांधतात आंब्याची, म्हणे ह्याला मुसळ म्हणतात. एक एक ह्या वशिया होती, वशिया, आता तसली दिसणार ना.
विषय तो नाही. आता रीतिरिवाजाप्रमाणे तो तेका जागा नाही, लक्षात घ्या, बरोबर ना. म्हणून आपण मुलांका सांगूचा लागता ह्या काय ह्या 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 म्हणतात. म्हणून पूर्वी विहिरींका राट होते का, एखादी स्त्री सकाळी उठून राटाक जाय म्हणजे तिच्या संपूर्ण शरीराचे व्यायाम व्हायचे. आता व्यायाम होतात काय नाही, गिरट नाही. पूर्वी चाव दिसात बायका रातभर कांडाप काढीत आणि सकाळी घोवाक फोव देत, व्हायनात रातभर कांडाप काढीत आणि सकाळी फोव देत. आता तर जमात का 5 मिनिटं कांडाप नाही जमाचा. म्हणजे आता परिस्थिती वेगळी झालेली आहे. आता जमणार का? आता जमणारच नाही. आता प्रत्येकाची परिस्थिती. आणि बुवा तू सांगतं काय ह्याचं लक्ष काय काय तर काय करतात हा वानाकडे ह्याचं लक्ष. हे गोष्टी कोणी सांगायचे? तू माका सांगायचे. बायकांचं रिस्पेक्ट ठेवायचो तू माका सांगायचो. अरे जो स्वतःच्या घरात घुसताना, जो स्वतःच्या घरात घुसताना उंबरट्यावर जर एखादा नवीन लेडीज चप्पल दिसला तर स्वतःच्या केसावर हात मारून घरात एंट्री करणार बुवा हो, यांना माका सांगायचा. अरे समाजात असे वागा. समाजात तुम्ही चालताना जर समोर येणाऱ्या कुणाच्या तरी बहिणीला किंवा कुणाच्या जर मुलीला तुमका बघून जर रस्तो बदलूचो लागत ना बुवा, तर तुझ्यात आणि कुत्र्यात फरक काय तू माका सांग बरे. कदम ऐसे चलो की निशान बन जाय, मेलव तरी नाव राहताला. तू सांगतो माका स्वर्गात सून ऐका घेताला, स्वर्गात गेलंच तर ऐका घेत ना. काय कोणतं सांगा घेता, कोण नरकात जातले कोण स्वर्गात जातले. पण एक दारू पिणारो, भयंकर दारू पिणारो माणूस यमान त्याका नेल्यान तो डायरेक्ट स्वर्गात ठेवल्यान. तो म्हणता रे मी आयुष्यभर दारू खाल्ले आणि माका स्वर्गात किती बरे बरे लोकडे नरकात गेले. तर यमान सांगल्यान तू आयुष्यभर दारू खालो, पण दारू खाताना तू चकना म्हणून शेंगदाणे खालो, तू कधी आयुष्यात जेवक नाही, मग ते शेंगदाणे उपवासात गणले गेले म्हणून तू स्वर्गात इलस, लक्षात ठेव. म्हणजे तो थंय गेलो. एका बाईने एकदा शाळेत विचारले, अरे अभिषेक तुला एक मी वाक्य देते, त्याचा विरुद्धार्थी वाक्य सांग. ह्याका वाक्य दिल्यानी अंधारात मुलांकडून चुका होतात, याचा विरुद्धार्थी वाक्य सांग. अंधारात मुलांकडून चुका होतात, यांना काय सांगले? अंधारात केलेल्या चुकामुळे मुलं होतात म्हणून सांगले. कसली अपेक्षा करायची ह्याच्याकडून? व्याकरण धड नाही काय, पण त्याका राग भयंकर येतात. त्याका तो चिडलो ह्याच्या तर बुवांचा म्हटलं म्हणून तो सोडा, तो एक विषय म्हणजे मजेचा विषय झालो. त्याका राग इतको तो सांगता ही म्हणता काय कर्जाऊ म्हस हो बरोबर आहे, बँकेवाले सुद्धा कर्ज कोणाक देतात? जी 5 लिटर दूध देत तिकाच कर्ज देतात ना, पाव लिटर दूध देतील तिका कर्ज देत का? बँक कर्ज देत का? पण तेका म्हशींची आवड आहे. देवा शपथ सांगते, तेका म्हशींची इतकी आवड. बघा तुम्ही, आपण लोक डॉक्टरकडे गेलो ना तर डॉक्टर मग नंतर औषध देताना नाव लिहिणार, नाव काय? अभिषेक शिरसाट, आणि औषध आणि काय झालेलो आजार. पण तुम्ही गुरांच्या दवाखान्यात जावा, ह्याच्याकडे त्या दिवशी मी गेलो, यो म्हशीक घेऊन काहीतरी गेलो गुरांच्या दवाखान्यात. मी वहिनीनी चहा दिलं, वहिनी बुवा काही गेले तो बोलले म्हशीक घेऊन गुरांच्या दवाखान्यात गेले, ते कॅम्प लागलेलो, खूप वेळ इलो नाही म्हणून गेले गुरांच्या दवाखान्यात. डॉक्टर ओळखीचे, म्हटलं काय हो डॉक्टर साहेब, अरे गुंडू बुवा इकडे खंय? तर नाही म्हटलं अभिषेक शिरसाट बुवा इलेत ना. होय होय इलेत बुवा, पण कॅम्प लागलो, माका काय खंय नेमकी असती सांग गावता नाही. हे ती बाहेर लिस्ट लावलेली आहे ना, त्याच्यात त्यांचं नाव असतं. आणि गुरांच्या दवाखान्यात नोंद कशी असतं बघा, गाई म्हशीचं नाव लिहिलेलं नसतं, मालकाचं नाव असतं. 1 नंबर वाचलंय, दुसरो, 2 नंबर, तिसरो, 5 6 नंबर घ्यायचा नाव लिहिला, 6 नंबर अभिषेक शिरसाट, आणि पुढे कंसात लिहिलेला होता गाभण राहत नाही. आता कसं वाटलं बघा तुम्ही, हे माझे चुटके कसे असतात मग त्या वास्तवात तुमका त्याचा अनुभव होतो. उद्या सकाळी कोणतरी गेलो बैल घेऊन तर थंय लिहिलेलं असतं अभिषेक शिरसाट झेजरायचा आहे, ती नोंद केलेली असते, नोंद केलेली असली. पण ह्याचा कसा त्याका राग येता, तो म्हणालो बुवा माझ्या घराकडे येता केव्हा ना केव्हा येता तो घराकडे येलो, बुवा म्हणालो काय नुसती डबलबारी करून तुमचा कसा काय भागता, कसा काय भागता नाही म्हटलं. बघ माझ्याकडे आता काल मी बचत गटामार्फत बायको कोंबडी गावली आहेत, मोठी कोंबडी, एका टायमाक 2 अंडी कवटा घालतात, एक कोंबडी एका टायमाक 2 कवटा, काय सांगतास का? म्हटलं बघ जाव, बघल्यानंतर एक कोंबडी एका टायमाक 2 कवटा. ह्यो घराकडे गेलो रागान, गुंडू बुवा ह्याची बायको बचत गटात नाही, रागान गेलो घराकडे, सगळी कोंबडी गावठी एकटी केल्यानी घोडात कोंबले आणि त्यांच्या पुढे सुरू घेऊन गेलो, सांगले हे गुंडूबुवाची एक कोंबडी एका टायमाक 2 कावटा घालता, उद्या सकाळी जर प्रत्येकी 2-2 कावटा नाही घातलास तर तुमचा काय खरा नाही म्हणून कापून खातलंय. रात कशी कशी गेली, सकाळी उठलो सुरू असं चकामका चकामका करून गेलो घोडाकडे, पहिले उचलल्यान 2 कवटा, चल हो बाजू सुटलंस म्हणालो, दुसरे उचलल्यान 2 कवटा सुटलंस, तिसरी बारीक बारीक तलगाव. देवा शपथ कवटा घालूचा त्यांचा वय नाही, असे पाय बी असे उचलल्यान तर पोंगे झालेले पोंगे, असे 2 उचलल्यान कोंबडी, पहिली कोंबडी उचलल्यान तिना 2 कवटा तलगान त्या घातलेल्यान, पण केदी वाटाण्या वाटाणे ती 2 कवटा.
भीतीन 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 किती ह्यो कापीत म्हणून. तिसरा कोंबडा थरथराक लागला, फाटे घेतलो, त्याका उचलल्यान बघल्यान तर याकच कवा त्याबरोबर थोडं काढल्यान, बाकीच्यांनी दोन घातले तू याकच, तुका म्हणालो कापतलय. तितक्यात तू सांगता ए बाबा गप रव, तू झालं सरबरीत, तू झालं सरबरीत. जे बाकीच्यांनी दोन दोन घातले ना ते कोंबडे होते, मी कोंबो असा याक घातलंय वयात गेलाय. सन्माननीय विनोद चव्हाण बुवा यांचे शिष्य गणेशजी तेली यांच्याकडून हे 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतो. इथे पैशाचा काही विषय नाही, कोणा किती काय कोणी कितीही कमवा, पण प्रत्येकाने लक्षात ठेवचा, उद्या मेल्यानंतर शेवटची आंघोळ खळ्यात घालतले इतक्या लक्षात ठेवचा. कोण त्याच्यात आणि पाणी घालतले ना त्या हळदीचा पाणी, हे वंडाळू नको वंडाळू नको, सांगतो असो असो काय नाही, तुका कोण नाही इले तर मी येतले एकटो. तुझा खरोखर माका ना वाईट वाटलं. तू सांगलं की माझे शिष्य येऊन माझी पुण्यतिथी घडवते, तुझी कोण घडवतलो ह्यो तुझा प्रश्न, बरोबर? मी म्हणते ना तुझा ना म्हणजे मित्र म्हणून तोंड बघायची सुद्धा माझी इच्छा नाही, कारण तू मतलबी मित्र असस. एक बार राधा ने श्री कृष्ण से पूछा, हे श्री कृष्ण दोस्ती का असली मतलब क्या है? तब श्री कृष्ण ने कहा, राधे जहां दोस्ती होती है वहां मतलब ही कहा होता है. तू मतलबी दोस्त दुनियेत उपयोगाचे नाही, लक्षात ठेवा. मतलबी दोस्त हे काय झाला, काय कोणी काय कांचा केल्यान तरी इतक्या बाहेर तरी जांभवड्यात बातमी पोचले. कारण सत्य पायात चप्पल घालीपर्यंत खोटा गावभर हिंडा नेलेला तर उपयोग काय? कोणाक कोणाचा बरा बघावना नाही. तो माझा सांगता मी त्याचा सांगतोय. शेजारी आपल्या आवाटात शेजार असलो मनातसून बरे हा काय बाब कसा काय कसा काय, पण भुतूसून काय सांगा गेला ना शेजारी शेजारीचा. म्हणजे संध्याकाळच्या टायमाक लाईट जरी गेली तरी बायको सांगते हो दिसणार नाही लाईट गेली ती काय, तो घरचो मालक खळ्यात येतलो आणि बघतलो वर, गो खालच्यांची पण गेली अगो, काय ते का समाधान वाटलं. म्हणजे शेजाऱ्याची गेली आणि स्वतःचीच जर गेली तर तळपायाची आग मस्तकात, बघा जाऊन उठा चला लवकर. वरच्यांची गेली खालच्यांची गेली का ह्यो मधलो ग कोणताच बरा नाही ना. समजा आता तर एकतर 40, 30, 40चे कित्येक तरुण शेतकरी प्रत्येक गावात कोण पोरच देणार नाही, मुंबईवालो होयो. अरे काय केले नाही, हे चांगले चांगले शेतकरी आहेत ना, एखादी चांगली शिकलेली असली तर शेतकऱ्याक द्या, म्हणजे संसार त्यांचा सुखाचा होईल तो. म्हणजे ही परिस्थिती आहे. पण नाही स्वतःनाच स्वतःले तसे, डॉक्टराक डॉक्टर, वकिलाक वकिलीन, हे इंजिनियराक इंजिनियर, शाळा मास्तर असलो काय तो दुसरीकडे बघूचच नाही, शाळा मास्तरीनच होई कसली होई, म्हणजे 50-50 1 लाख रुपये वर्षाक महिन्याक येऊ काय घरात, ते शोधतानाच तसे शोधतले. अरे पण शेतकऱ्यांना काय करायचा?
याने काय दुसऱ्यांच्या वरात एकच नाचायचा, नाचो आणि हळद घेऊन तयार, बाकी काय धंदे, बाकी काय नाही माझ्या बाबांनो. पण एक लक्षात घ्या, ज्या परमेश्वरान तुमका जन्मा घातल्या ना, खंय नाही खंय कोणतरी गाठ बांधतलो, लक्षात ठेवा. त्यामुळे मनातसून खचू नका, मनातसून खचा नको अजिबात. लगीन होताला. आणि मी म्हणतोय लग्ना परिस्थिती मागाशी सांगत होतं, माका सांगा जाती होती, घिरट होती पूर्वी, पूर्वी या होता म्हणून डिलिव्हरी नॉर्मल होती हो. आता आधी लगीन झाला काय 2 वर्ष ती सेटिंग त्यांचं चालतं. आपल्याला 2 वर्ष मुलबाळ काही नको. 2 वर्ष झाली काय सासू अंकली, बाबू असा काय रे, काय बाबू ढोपरा कोपरा फोडून गेलो तरी पदरात काय ना. आणि समजा कर्म धर्म संयोगान बायको गुरुवार रवली, समाजला दिवस गेले, साधारण चुकलो महिनो, काय डॉक्टरकडे घेऊन जाणार, डॉक्टर सांगणार हिला बेड रेस्टची गरज आहे, हिली काय आडी रवली, सासू मेली भांडी घासून घासता भांडी. 9 महिने झाले काय ती सांगणार, अहो अहो माझ्या पोटात दुखतंय, काय ह्याला हाक मारून सुरुवात कर, भाग्या कोणती रिक्षा असली तर बोलाव रे, कोणती टॅक्सी असली तर बोलाव, ह्याका फोन कर, अरे तू की काय वळवळ तुझ्या पोटात दुखतं, थांब ना 2 मिनिटं, 2 मिनिटं थांब ना जरा, जाऊ ती काय याक घेऊन ये तरी कसले ते. काय बाबू कसून येतले डॉक्टर, काय कुडाळ कणकवली नेल्याने काय डॉक्टर तपासून येलो, काय डॉक्टरांच्या चेहऱ्यावर असा भावभाव असणार, बाहेर दरवाजावर गेलो हे वाट बघितलं, डॉक्टर काय झालं, डॉक्टर काय झालं, काय डॉक्टर सांगतले काय हो अर्धो मेलो कारण. डॉक्टरांचं पहिलं वाक्य, पोटात गर्भ आडवा आहे, त्यामुळे एकतर आई वाचू शकेल किंवा बाळ वाचू शकेल. तो सांगतो डॉक्टर काय हो करा, व्हयाता करा, होय तितको पैसो लागाने, पण दोघाही जण वाचक होई. काय दुसरं वाक्य, पाण्यात पोटाची कमतरता कमी असल्यामुळे गर्भ पोटात फिरत नाही, सिझरिंग करावं लागणार. काय सिझरिंग केलं डॉक्टरांनी 5व्या दिवशी बिल काढून दिले 90,000 रुपये, मी लोकारमान कर्ज फेडून. ही आजची परिस्थिती आहे ना, पूर्वी नाही कोणता झाला चाल, पण शेजारी नसतं. समजा एखादा पोरगो 30-40 वर्ष त्याचा लगीन जमत नाही, काळो सावळो हा पोरगो, आणि त्याच्या नशिबांची पोरग्या जर छान जबरदस्त चिकना गावला, लगीन लावून वरात घरात इली, काय दोन शेजारी एकटी झाले. मी नावा घेते त्यांचो हे कोणतो संबंध आहे तुमच्या माहितीसाठी, आपलं चुटक्यासाठी. काय तो सांगतो बाबग्या पोर मात्र भारी गावला, बाकी फिरलो 4 वर्षात पण पोर मात्र भारी गावला. काय तो बघा बघा म्हणतो, तुका माहित ना, उगीच तुका माहित ना, अरे लफडेवाला हाता.
याच्यात कांडा पेटून दिले. जो सामने बैठा है उसे लोग बुरा कहते हैं. बुवाने सांगितलं बुराई, जो सामने बैठा है उसे लोग बुरा कहते हैं और जिसको देखा नहीं उसको लोग खुदा कहते हैं ना, बरोबर ना? त्याका परमेश्वर म्हणजे जो समोर असा त्याका कोण मानत नाही, लक्षात घ्या. जवळची होकल बघा, मग बुवानी सांगितलं बुवांबद्दल आणि बुवानी सांगितलं की त्यांच्या घराण्यावर, बरोबर ना? अरे मी ज्यावेळेस विनोद चव्हाण बुवांचा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम त्यावेळेस गावसून माका आईसून बोलवल्यानी गुंडू सावंत बुवा या आणि माझीनी पुजारी वाटतं त्यांची बारी तिथे झाली. आणि त्यावेळेस मी म्हणजे प्रामाणिकपणे सांगतोय, विनोद चव्हाण म्हणजे त्यांच्या घरी आलोय म्हणून सांगत नाही, त्यांच्या पुढ्यात सुद्धा मी बारी सुरू होऊच्या आधी सांगते, मग आमचा झंगाट लागता मात्र. मी प्रामाणिकपणे कधीतरी चान्स गावलो तर ह्या वाटेत ठेवा, पण नको ठेवू, मी नाही घेऊचे की ते आपणाक ते घाव केले ते म्हणजे पर चुकीचे होतात ते, बरोबर ना? मग त्यावेळेस विनोद चव्हाण बुवांवर एक मी गजर लिहिला आणि तो त्या गजरात थोडासा गजर घेतो आणि त्याच्यानंतर मी जो गजर घेणार तो गजर घेतोय. बघा, गजर लिहिण्याच्या बाबतीत त्याने आज काहीतरी वेगळा केलेला असताना 100% माझ्याकडून त्याका मी 5-50 रुपये झपटीत माका ते मी 100% देणार मी. हा, कारण गजरात त्याच्या, गजरात त्याच्या म्हणजे गजरातच त्याचा भजन हा. बाकी त्या मगापासून गायलो तर आपलं 16 मात्रा पहिल्यापासून इल्ला राहतो तो काय हे तो गजर महत्वाचा, कारण लिखाण बुवांच्या लिखाणाला सलाम करतो अतिशय. मी सांगतोय ना आता ह्याच्यात कमी पण माका एका तो गजर होय असलो अभि गजर ताबडतोब तयार, बरोबर ना? म्हणजे जा असा तर असा त्याच्यात त्या काय विषय आहे, बरोबर आहे ना? म्हणजे दाढी वाढून प्रत्येकजण शिवाजी बनताय हो गैरसमज मात्र खोटं ठेवतो. ए तो विषय खोटो, तुका वाटत असत मी दाढी वाढवले तो उद्या छत्र तसला काय नाही. तो मागाची काय ते अल्लाचा ह्या करी होतं काय नमाज पडा होतो आणि तू माका सांगतो तू जावर करू, मग काय आला गेलंय तर? अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या स्वराज्याची निर्मिती केली आणि त्यांच्या भूमीवरच्या आम्ही ना इथे तू पाकिस्तान आणि भारताचं उदाहरण इथले जे आहेत बुवा इथे सुद्धा आहेत, लक्षात घे. तो समाज त्यांचा वेगळा आहे, पण इथे भाऊबंदकीसारखे आपण राहतो ना बुवा, म्हणून बरोबर ना. एवढं तिकडे आता मागच्या वेळेस कुठे कुठे लफडी झाली, हिंदू मुसलमान मुंबईला आली, पण इकडे गावात कधी झालेला होत नाही ना सर. आणि त्याच्यासाठी आपण त्यांना सलाम, कारण आपण एका सलोख्याने राहतो, लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी त्यांच्या समाजासाठी टाळी होकच होय एका दुसरं कोणतरी, पण तसला नाही हा, बरोबर ना. आपल्या आपल्या ह्याच्या गावात ह्याका झोप नाही झाली या.
हरकुळाक असत. तो ह्यो घराकडे गेलो काय, ह्याका घरात झोप नाही. ह्यो आता 3-4 वाजता घराकडे गेलो, दार उघडा गावला तर ना भुतूरला, नाहीतर भुतूर हात घालून पुढच्या पडियातली कडी काढतलो भुतूरसून. आणि थंडीत गेलो काय गुटली गेले, आणि फाटेला थंडी वाजली काय कुत्रे बित्रे येऊन बाजूक बसले काय हात टाकल्यानंतर आप येता आपिया, आप येता आपिया, आप येता आपिया, आणि डोळे उघडून बघल्यान काय युत लागलेला कुतिया, तशी परिस्थिती आहे त्याची. लक्षात दिला? पण अजून कोणतरी असता. सन्माननीय अरुण मडव यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आले आणि एक चुटका सांगण्यासाठी मला आलेलं आहे, ते मी 100% सांगतो, पण गजर दोन कडव्यांचाच घेणार, फक्त सुरुवात करतोय.